राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आदरणीय शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष आरपीआय सेक्युलर यांचा आरपीआय पक्ष या सर्व पक्षाचे आघाडीचे उमेदवार सुभाष पवार त्यांच्या प्रचारासाठी खास करून उपस्थित राहिलेले आणि पुढच्या सभेला जाण्यासाठी दा, ते ह्या व्यासपीठावर निघून गेलेले राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते महेश तपासे आपले त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते काँग्रेसचे तुकाराम ठाकरे जिल्हाध्यक्षा विजया विखंडे प्रमुख शिवसेना मधुकर घुडे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष चेतन सिंह पवार जिल्हा उप शिवसेनेच्या महिला आघाडी रश्मी निमसे तालुका प्रमुख कल्याण शिवसेनेचे संतोष आपले गुरबारचे संतोष जाधव राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष दीपक वाकचवडे अॅडवोकेट अशोक खनाडे त्याचप्रमाणे संजय जाधव कालिदास देशमुख कविता वारे वभूला राटे अविनाथ देशमुख अॅडकर प्रमोद चौधरी सोमनाथ मेरकुटे अमोल सुरो अमोल सुरोशे रवींद्र चंदने रामभाऊ दळवी हेमंत रुग्णे लियात शेठ सर्व व्यासपीपट उपस्थित असणारे तिन्ही पक्षाचे चारही पक्षाचे पदाधिकारी समोर या सभेसाठी उपस्थित असणारे पक्षाचे पक्षाचे कार्यकर्ते बंधू भगिनी पत्रकार बंधू आणि उपस्थित तरुण मित्रांन वीस तारखेला आपल्याला सर्वांना मतदानाला जायचे अतिशय सुंदर असं वातावरण ह्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे दो उस्ता भाम भरने जो उत्साह फॉर्म भरण्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी होता त्याच्यापेक्षा अतिशय जयंत पाटील भाषण ऐकण्यासाठी विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेला आहोत सहाव्यांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं तरी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपले विचार महाराष्ट्रामध्ये असलेलं सरकार भारत सरकार त्यांचे जे ध्येय धोरण आहेत याचा परमर्श घेण्याचा निश्चितपणाने प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून परिवर्तनाची लाट महाराष्ट्रामध्ये निश्चित आलेली आहे आमदार सुद्धा आपल्याला बदलायचे याची दिन मुरबाड तालुका असेल कल्याण ग्रामीण असेल बदलापूर शहर असेल बदलापूर ग्रामीण असेल इथले सगळे कार्यकर्ते आणि मतदार निश्चयपणानं कामाला लागलेले आहे या ठाणे जिल्ह्यातले विशेषतः आपल्या तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत पाटील साहेबांना जायचं असल्यामुळे मी अगोदर बोलणार होतो आणि काही प्रश्न मी मांडणार होतो पस्तीस सेक्शन सारखा प्रश्न आपला प्रलंबित आहे जो प्रश्न आम्ही दोन हजार नऊ पर्यंत आता घेतला होता आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब दिल्लीचे कृषी मंत्री होते त्यांच्याकडे आम्ही पोचवण्याचा प्रयत्न केला आणि सुप्रीम कोर्टामध्ये ती तारीख असल्यामुळं पुढे सुप्रीम कोर्टाचा निकाल शेतकऱ्यांच्या विरोधात झाला पण पंधरा वर्ष झाली मोदी साहेबांना झाली आणि इथल्या आमदारांना सुद्धा झाली एकदाही पस्तीस शिक्षणच्या बद्दल शेतकऱ्यांना दिलासा द्यावा या हेतून आमदारांनी कधी वाच्यता केली नाही आणि दिल्लीला जाऊन कधी बैठक मुंबईला जाऊन कधी बैठक घेण्याचा प्रयत्न केलेला नाही आणि प्रश्न या ठिकाणी निर्माण आहे बघाशी सांगितल्याप्रमाणे या तालुक्यातल्या तरुण आणि तरुणी युवकांना या ठिकाणी क्रीडा संकुलामध्ये चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण मिळाव या भावनेनं मी आमदार असताना दोन हजार सात साली मुरबाड तालुक्यातील सरळगावच्या पलीकडे नागाव क्षेत्रामध्ये दहा एकर जमीन मी मिळवली शुभारंभ आम्ही केला पण ह्या आमदाराला पंधरा वर्ष या ठिकाणी झाली सगळ्या महाराष्ट्रामध्ये क्रीडा संकुल झालं पण मुरबाडला क्रीडा संकुल अद्यापर्यंत झालेलं नाही तिथं कामही सुद्धा झालेलं नाही इतकं दुर्लक्ष या मतदारसंघामध्ये निश्चितपणा आहे बदलापूरचे प्रश्न अनेक आहेत मुरबाडचे प्रश्न अनेक आहेत पंधरा वर्षामध्ये मुरबाड तालुका असो कल्याण तालुका असो बदलापूर असो काही गावांच्या आपला लोकप्रतिनिधी पंधरा वर्ष सुद्धा पोहोचलेला नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून विकासाच्या गप्पा मारण मग सांगितलं की आपल्याला चार, चार वर्षापासून आयुक्त पाचशे घाटामध्ये काचेचा पूल होणार पण तो चार वर्ष पूर्ण झाली सरकारने आज मुदत संपलेली आहे पण काचेचा पूल झाला नाही आपल्याला पाचशे घाटामध्ये बोगदा तयार झालेले मंजुरी मिळालेले कामाला सुरुवात होते पाच वर्ष त्याला झाली बोगदा काही त्या ठिकाणी झालेला नाही शैक्षणिक दृष्टीने पाहिलं मुरबाडला एक सिनियर कॉलेज मंजूर झालेलं होत एक वर्षासाठी गायब झालेली आहे पत्रकारांना मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की शासनाने मंजूर केलेली कॉलेजेस ही गेली कुठं याचा शोध पत्रकारांनी करा तुमचा चौथा स्तंभ आहे चौथा स्तंभाचा आधार देण्यासाठी लोकशाहीचा तुम्ही पाहिलं पाहिजे ही कॉलेज गेली कुठं आणि म्हणून दुसरा प्रकार झाला आता गोलफ साहेबांचं नाव आम्ही तर शिवळ्याच्या कॉलेजला दिलं पण मशाला जे कॉलेज होतंय तिथं आम्ही प्रस्ताव टाकलेला होता याही कॉलेजला चोरगोवा शांताराम गोलफ साहेबांचं नाव द्यावं पण आमदार आम्दार आमदार लोकांच्या सांगतात माझी निष्ठा होती गोलक साहेब यांच्यावर सगळं होत पालेतला नाव देताना गोलक साहेबांचा विचार झाला नाही आपल्या पत्नीच नाव त्या पालेतला त्यांनी त्या ठिकाणी दिसत आहे आणि मग अशा प्रकारचं मग अशी सांगितल्याप्रमाणे नोकरी जवळजवळ सरकारने दरवाजे बंद केलेले आहेत कुठल्याही क्षेत्रात नोकरी मिळत नाही राज्यामध्ये पस्तीस हजार शिक्षकांची पद रिक्त आहेत गावागावामध्ये मध्ये डीएड झालेली मुलं शिक्षक पात्र होण्यासाठी सगळ्या परीक्षा दिलेल्या आहेत पण शिक्षकाच एकही पद भरलं जात नाही ही वस्तुस्थिती या ठिकाणी आरोग्याच्या इमारती दवाखान्याच्या फार मोठ्या झाल्या दवाखान्यामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर नाहीये त्या ठिकाणी नर्सेस नाही त्या ठिकाणी कंपाऊंडर नाही ही वस्तुस्थिती आहे आम्ही सरकार म्हणत होतो की आता आरोग्याची महाभरती करणार लाखो पद ही रिक्त आहेत पाच वर्ष झाली एकदा परीक्षा घोटाळा झाला त्या ठिकाणी परीक्षा रद्द झाल्या पुढच्या तीन वर्षामध्ये एकही एकदाही सरकारने या ठिकाणी प्रयत्न केलेला ना नाही आणि म्हणून शक्र... सगळ्या क्षेत्रामध्ये अपेक्षित ठरलेलं हे सरकार आहे आणि म्हणून निश्चितपणानं आपण सगळ्यांनी पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण निश्चितपणाने करा अतिशय वातावरणामध्ये आजची सभा या ठिकाणी पार पाडलेली आहे सगळ्या नेत्यांना आणि सगळ्या कार्यकर्त्यांना या चारही पक्षाचा माझी विनंती आहे उद्याच्या पासून आपला विभाग आपला गाव त्या ठिकाणी सांभाळला पाहिजे आता ही घुसखुरी करण्याचा प्रयत्न काही वेळेला त्या ठिकाणी होऊ शकेल आणि म्हणून नवीन पाहुणा आपल्या गावामध्ये येणार नाही काळजी आपण या ठिकाणी घेतली पाहिजे आपण सगळ्यांनी ठरवलेलं आहे या तालुक्यामध्ये लोकसभेला आज आपण या मतदारसंघामध्ये ऐंशी टक्के मतदान झालं होत विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत मतदान काही गावांनी तर आश्वासित केलेलं आहे की आम्ही आमच्या गावच नव्वद टक्क्यापर्यंत मतदान या ठिकाणी निश्चितपणाने करू आणि मुरबाड तालुक्यामध्ये प्रचंड आघाडी आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी घेऊ कल्याण पण आपल्या बरोबर आहे की हे आघाडी या ठिकाणी देतील आणि बदलापूर सुद्धा काही कमी नाही बदलापूरचं वातावरण इथं असणारे सगळे जाती धर्माचे लोक या सरकारला निश्चितपणाने कंटाळलेले आहेत इथल्या लोकप्रतिनिधी कंटाळलेल्या आहेत आणि म्हणून सगळ्याचा विचार करून योग्य वेळ निर्णय घेण्याची आपल्याला या ठिकाणी आणि सगळ्यांना माझं आव्हान आहे मी सुद्धा या मतदारसंघामध्ये वीस वर्ष आमदार होतो या भागामध्ये काम करण्याचा प्रामाणिकपणानं कमी प्रयत्न केला आणि आपुलकीच्या नात्यानं प्रेमाचं नातं अखंडपणानं ना ना जोडण्याचं काम सातत्या न्याय ठिकाणी केलेला आहे या निवडणुकीमध्ये चार पक्षाचा पाठिंबा आहे स्वतः सुभाष पवार हा माझा मुलगा आहे आणि मग सगळ्यांना कळकळीची विनंती करतो तु तु या वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्याला पाठवण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येनं वडीलधारांनी बघिनी त्याला आशीर्वाद द्या तरुण सहकार्यानी त्याला त्या ठिकाणी शक्ती द्या अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी धन्यवाद साहेब